आंबेगाव पोलिसांकडून वृक्षारोपण उपक्रम, 2000 वृक्षरोपणाचा संकल्प. आंबेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस ठाणे परिसरातील खुले मैदान आणि बागेत वृक्षारोपण उपक्रमाचे आयोजन गुरुवारी 20 नोव्हेंबर रोजी करण्यात आले. आंबा, चिंच, कदंब, जांभूळ, करंजी, कांचन आदी प्रजातीची झाडे उपक्रमात लावण्यात आली. नागरिकांच्या रक्षणासाठी पोलीस सतर्क असतात, त्याचप्रमाणे पर्यावरणाच्या रक्षणासाठी झाडे सतर्क असतात. मानवाची सध्या महत्त्वाची गरज म्हणून शुद्ध ऑक्सिजनचा आपण विचार करायला हवा. विना परतावा मानवाला प्राणवायूचा पुरवठा झाडे करतात, हे आपण विसरता कामा नये. हवामान बदल, वाढते प्रदूषण यावर झाडे महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. त्यामुळे आम्ही 2250 झाडे लावण्याचा संकल्प केला असल्याची माहिती आंबेगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी दिली. यावेळी रोटरी क्लब पुणेचे शीतल वाडकर, अतुल वाडकर, राफत शेख यांच्यासह आंबेगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. वृक्षारोपण उपक्रमासाठी रोटरी क्लबचे विशेष सहकार्य मिळाले.